आता काय जणांचं कसं असतंय, माझा व्यवसायापेक्षा त्याचा व्यवसाय लय भारी आहे, मग ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि पुढच्या व्यवसायाकडे लक्ष द्यायचं.
हं. हं.
त्याच्यामुळं काय होतंय, ही पण व्यवस्थित होत नाही, ती पण व्यवस्थित होत नाही.
साधारण सगळ्यात जास्त वजन भरलेला कुठला मासा होता आतापर्यंत?
आणि लाजायचं नाही यात.
हां.
लाजायचं नाही, स्वतः विकायचा.
हं.
कारण की काय जरी कुठलं कष्ट काय करायचं असलं तर कष्टाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे लाजायची भानगडच नाही.
असा कधी अनुभव आला का की नाही असं आपण हा व्यवसाय करून चुकी तर केली नाही ना, आपण बंद करूया का, असा कधी विचार आला का डोक्यात?
हा.
साधारण सगळ्यात जास्त वजन भरलेला कुठला मासा होता आतापर्यंत, कुठल्या वर्षी?
आतापर्यंत माझ्याकडे तिलापिया भरला 7-8 महिन्यात माझा 980 ग्रॅम भरला होता.
हं.
पण त्याच्याच बरोबरीचा काय काय 200-250 ग्रॅम पण होता.
हं.
काय काय एकसारखा वाढत नाही, काय मासा मोठा होतोय, काय मासा लहान राहतोय.
हं. हं.
7-7.5 महिन्याचा होता माझ्याकडे, 980 ग्रॅम एक वाढला होता.
हं.
आणि काय काय त्याच्याच बरोबरच होतं एक साथ सोडलेलं, ते मास माझ्याकडं 250 ग्रॅमच्या आसपास होतं.
हं. हं.
मग 300, 400, 500 ग्रॅमच्या आसपास असं होते. तर काय एकदम मोठा होतोय, काय एकदम लहान पण राहतो.
मग हा विक्रीचा जो दर असतो तो कसा ठरवला जातो?
आता मार्केटवर आपल्या आता सध्याला 160 रुपये बर्फातला मासा आहे. आपण बिग वन साईडचा येतोय ना, ते सध्याला 160 रुपये आहे.
बरं. हं.
आणि काय वेळेला तीच मासा 100 रुपयाच्या आसपास पण जातोय.
हं.
मग त्यावेळेला मासा कधी उन्हाळ्याच्या आसपास हार्वेस्टिंग नाही झालं पाहिजे याचं.
हं.
उन्हाळ्याच्या आसपास मासा असो हवा, पण उन्हाळ्यात काय होतं, याचा उष्ण मासा असल्यामुळे ह्याचा दर कमी होतोय त्यावेळेला.
हं. हं. हं.
थंडी पावसाळ्यात मासा जर विक्रीला आला तर मग लई चांग भारी
मग होलसेल जर विक्री केली तर परवडतो काय आपल्याला?
परवडतोय. मला इथं आलेले इथलं मच्छी मार्केटमधलंच व्यापारी आलं, म्हणजे मला 100 रुपयानं मागत होतं, 110-100 रुपयानं मागत होतं.
हं. हं.
पण माझ्याकडे मासा एवढा नव्हता, त्याच्यामुळे मी काय दिला नाही.
हं.
मग म्हणलं इथंच किरकोळ विक्री, लोकांना कसं यायची सवय तर लागली पाहिजे, नाहीतर एकच टाकी आपण ती विकायचो, परत लोक इकडे येणार नाही.
हं. हं.
त्यामुळे ती लोकांचं पाय वळायसाठी तेवढी एक मी टाकी ठेवली, आलं कोण तर मी तेवढं देतोय लोक.
हं. आता या व्यवसायात एक रिस्क असते ती म्हणजे मॉर्टॅलिटी होते.
हो हो.
मग त्या मॉर्टॅलिटीचं असा कुठला तुमचा अनुभव आला का आणि त्यामध्ये तुम्ही कसं नियोजन केलं संपूर्ण?
सुरुवातीला आणले ना शेड आणलं ना, तर 2-3 दिवस काय कसलं जरी असलं तर थोडीफार मॉर्टॅलिटी होतीच त्याची, असं काय हे होत नाही.
हां. हं, हं. हं.
कुठनं जरी तुम्ही आणला, इथनं कलकत्त्यावरनं आणा, आंध्र प्रदेशवरनं आणा किंवा इथं पुण्यावरनं आणा, सुरुवातीचं एक ह्याचं कसं तिथलं टेम्परेचर, इथलं म्हणजे वातावरण, त्यामुळं थोडंफार 2-3 दिवस होतीच मॉर्टॅलिटी.
बरोबर. हं.
मग त्याच्यानंतर मग काही मग 8-4 दिवसात 2-4 2-4 असं सुरू राहते.
हं.
फक्त थंडीच्या दिवसात फिडिंग करत नाही ती, त्यावेळेला एक थंडी असली ना जास्त, त्याचं टेम्परेचर जर कमी झालं त्यावेळेला एक मॉर्टॅलिटी होते.
हं. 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 हं.
बाकीचं फिडिंग बिडिंग काय एखादा दिवस जर नसलं तरी पण एवढं काय मॉर्टॅलिटी ह्याच्यावरून होत नाही, आणि ऑक्सिजन एक नसला तर बाकी मग काय त्याला आजार बिजार फंगल बिंगल म्हणून प्रकार आहेत, मग ते मीठ बीट आपण टाकलं की ते कमी होते.
हं. हं. हं.
फंगल म्हणून त्याचा प्रकार आहे, फंगल ते कल्ल बिल्ल इथं हे होतंय, असं कापसागत हे येतंय.
हं. हं. ते कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
ते तर खडेमीठ, खडेमीठ आपण खडेमीठ टाकतोय.
हां. हं. हं.
हो,
खडे मीठ टाकता.
खडे मीठ आपण किंवा जर आपला अमोनिया जर वाढला तर अमोनियाला आपलं लिंबाचं हे असतं ना, लिंबू पिळायचं किंवा चिंचेचं पाणी हे थोडं टाकलं तर ती जी जी असते ना घाण ती बरोबर तळाला बसते.
हं. बरं. हं.
आणि स्लज काढलं की आपण ऑक्सिजन असल्यामुळे ती बरोबर ह्याला बॉटमला येते आणि बरोबर ह्याच्यातनं निघते, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी निघते ती सगळं.
हं.
किंवा पाणी कमी करायचं, अमोनिया जर झाला तर पाणी कमी करायचं आणि दुसरं पाणी भरायचं.
हं. आता तुम्ही हे सगळं सांगताय. आता यामध्ये जर आपण बाहेर गेलो तर अनेक जणांनी सुरुवात पण केली. एक वर्ष केलं, पण त्यांना जसं पाहिजे तसं रिझल्ट मिळाला नाही. मग ते बंद करतात फार्म.
हो.
मग त्यांना तुम्ही कशाप्रकारे सांगा, कोणतं कारण असं असेल की त्याच्यामुळे फार्म बंद होतात?
काही जण अनुदानासाठी करते ते, काही जणांची काही धरसोड वृत्ती असते, थोडं काय नुकसान झालं की लगेच ते त्याच्याकडे दुर्लक्ष करते.
हं. हं. हं.
त्यामुळं नुकसान तोटा प्रत्येक धंद्यात आहे.
हं.
सोन्याचं दुकान जरी टाकलं तर तिथं गिरायक काही वेळत नाही.
हं.
मग त्यामुळं कसं आहे, जीव लावून काय नुकसान जरी झालं ना तरी शिकायचं कशामुळं झालंय नुकसान, काय झालंय हे शिकून बघूनच मग आपण नुकसान आपलं भरून काढू शकतो.
हं. हं.
नाहीतर कसं होतंय, वळते ती काय जण अनुदानासाठी करते, ती काय जण ह्याच्यापेक्षा पुढच्याचा व्यवसाय मला आता काय जणांचं कसं असतंय, माझा व्यवसायापेक्षा त्याचा व्यवसाय लय भारी आहे, मग ह्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि पुढच्याला व्यवसायाकडे लक्ष द्यायचं.
हं. हं.
त्याच्यामुळं काय होतंय, ही पण व्यवस्थित होत नाही, ती पण व्यवस्थित होत नाही. म्हणून पूर्ण स्वतः लक्ष दिलं ना, स्वतः लक्ष द्यायचं, स्वतः केलं की मग काय नाही, नुकसान कशातच नाही.
हं. हं.
त्याच्यात तरी असं आहे की स्वतः केलं तर तुम्हाला चांगलं पैसे मिळवून देणारा व्यवसाय, कमी जागेत कमी पाण्यात व्यवसाय चांगलं पैसे मिळवून देणार आहे.
हं. हं. हं.
आणि ह्याला फक्त बाकीचा खर्च काय, याचा खाद्याचा आणि लाईट बिल.
हां.
पण ती कुठल्या पण व्यवसाय जर केला तर त्यात ती तो आहेच खर्च सगळ्या व्यवसायात आहे, तुम्ही काय पण करा.
हं. मग इतर व्यवसायात तुम्ही आता मत्स्यपालन करतच आहात, पण तुम्ही इतर व्यवसाय पण करू शकला असता, जसं की भरपूर व्यवसाय आहेत आपल्या आजूबाजूला.
हो. हां हां हां.
मग तुम्ही मत्स्यपालन करायचंच का ठरवलं आणि कशाप्रकारे सगळं संपूर्ण नियोजन केलं ते?
मला पहिल्यापासूनच जिवंत जीव आहे ना, त्याच्यात जरा थोडा इंटरेस्टच आहे पहिल्यापासून.
हां. हं.
त्यामुळं मग मी बघितलं, मी इथं आमच्या इथं नदी आहे, कधी कधी वेळ मिळाला दुपारी की मी तिथं जाऊन मासं बघत बसायचो.
हं.
मग ज्याच्यात आवड आहे ना, आवड असली की माणसाला बरोबर त्यात सवड पण मिळते आणि सगळं त्यात म्हणजे मनापासून माणूस करतोय.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळं काय मग म्हणजे व्यवसाय म्हणूनच पण हे होतंय, माणसाला आवड पाहिजे प्रत्येक धंद्यात, नाहीतर ही थोडं ती थोडं करून नाही.
हं. हं.
त्यामुळे आवड असल्यामुळं मग इकडं वळलो. आणि मला मनापासून म्हणजे माशाचं जरा थोडं पहिल्यापासून हेच माझ्या घरी माशाचा टँक बिंक घरी, त्यामुळे ते मी असायचं, त्यामुळं मी मनापासून करतोय हे.
हां. हां.
त्यामुळं मला वाटत नाही लोक काय म्हणते ते बाबा एवढं हे केलं बंद केलं, कोणाचं चालू केला बंद केला, त्यांना आवड नसेल त्यात आणि त्यांनी व्यवसाय म्हणून नाही बघितले, त्यांनी बाबा दुसराच काय अनुदान किंवा त्यांना अजून दुसरा म्हणजे अजून वेगळं काहीतरी कमवायचे हे असेल, त्याच्यामुळे ते दुर्लक्ष इकडे केलं.
हं. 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 तुम्हाला किती वर्ष झाली या व्यवसायात?
आता मला 2 वर्ष झाले.
या 2 वर्षात असा कधी अनुभव आला का की नाही असं आपण हा व्यवसाय करून चुकी तर केली नाही ना, आपण बंद करूया का, असा कधी विचार आला का डोक्यात?
हां. नाही, या सुरुवातीला काय झालेलं ते मी पंगेशियस आणला होता सुरुवातीला, आणला मी 7,000 आणि त्यातला माझा 3,000 तर पहिल्याच आठवड्यात मेला, मग राहिला आणि दिसतच नव्हता मासा.
हां. हं, हं. हं. हां.
थोडा टाके ती कसं पाणी हे असल्यामुळं आणि पॅक असल्यामुळं पाणी मासा दिसत नाही.
हं. हं.
आणि मी बघायचो, आलं की बघितलं की मासा दिसत नाही, फिडिंग पण जास्त करत नव्हतं.
हां.
मग त्यावेळेला वाटलं काय केलंय, पण परत काही दिवसानं दिसायला लागलं की ती फिडिंग बिडिंग व्यवस्थित करायला वरती यायला लागलं.
<chuckles> हां.
सुरुवातीला ती पंगेशियस कसा लाजाळू मासा आहे, वरती येत नाही ते.
हं. हं.
चिलाबी कसा तुम्ही हातानं जर असं केलं तर हातात येऊन खातोय, पंगेशियस नाही तसा पंगेशियस.
हं.
मग ते सुरुवातीला मला त्यावेळेला वाटलं सगळाच मेला काय, मी आणला एवढा 3 रुपयाने 1 किलो आणलं आणि एवढं असं आणलं सुरुवातीला कसं तर पैसे बिशे जमवून सुरुवातीला, म्हणजे त्याच्यासाठी माझं पैसे पण हे राहिलं होतं, पदरचं सगळं घालून केलं आणि पैसे गेले एक 30-35 हजार.
<chuckles> हां. हां. हं. हं.
मग वाईट वाटायला लागलं मला की पैसे तर घातले तर 8 दिवसात सगळा मासा मेला, आणि लाईट बिलाचं वेगळं खाद्य आणून एवढं ठेवलंय.
<chuckles> हां.
त्यावेळेला थोडं वाटलं, पण एक 3-4 दिवसांनी परत मला दिसला सगळा, परत ते मला अजून हुरूप आला.
हं. हं.
मग त्याच्यानंतर <laughs> मग काय म्हणलं आहे सगळं व्यवस्थित.
या व्यवसायात संपूर्णतः म्हणजे महत्त्वाचं लक्ष कशावर ठेवायला लागतं?
त्यात त्याचा अमोनियाच बघायचा, ऑक्सिजन एक चालू बघायचा ह्याचा, आणि वेळच्या वेळेला त्याचं फिडिंग आहे ना, तुम्ही एक ते एक टाइम ठेवायचा.
हं. हं. हं.
तुम्ही 7:30ला जर ठेवलं ना सकाळी, तर ती 7:30 7:45 वाजेपर्यंत तुमचं मासं तुमची वाट बघत येते.
हं.
हां, ते तेवढं म्हणजे हे करायचं.
हं.
मग बाकीचं मग बाकीचं मग काय अमोनिया बिमोनिया हेच बघायचं.
हं. आता मला सांगा की एवढं सगळं तुम्ही करता, तर मग घरच्यांची वगैरे मदत मिळते का? आणि घरच्यांचा कसा प्रतिसाद असतो?
नाही नाही, घरच्यां
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केलेली ती त्यावेळेस प्रतिसाद कसा होता आणि आता कसं त्यांचं संपूर्ण असतं?
नाही, सुरुवातीला घरच्यांना वाटलं की काय तर वेगळं करायचं, इतक्या म्हणजे मी राहायला साताऱ्यात आहे, इतक्या लांब कसा तिथं राहायला जाणार का, कसं हे करायचं, तिथं चोरी होईल, मासं कोणतरी नेत्याला.
हं. हां. हं.
मग त्यांना माहीत नव्हतं की Biofloc म्हणजे एकदम आतमध्ये आहे, पॅक बंद आहे.
हं. हं.
त्यांना काय वाटतं तलावात आहे असं रात्रोरात कोणतरी नेत्याले, त्यामुळे त्यांना माहीत नव्हतं.
<chuckles> हां. हां.
ज्या वेळेला त्यांनी बघितलं, त्यांना माहिती, मी यूट्यूबवर असं व्हिडिओ बघितलं, बाहेरच्या राज्यात आहेत, उत्तर प्रदेश, बिहार त्या साईडला भरपूर आहेत Biofloc.
बरोबर. हं. हं.
मग ते मी दाखवलं त्यांना, ते म्हणले कर, आम्ही काय तुला मदत करतो कशात पण कुठले.
हं. हं.
मग त्यांनी मला घरच्यांनी, जे भावाने, माझ्या आईवडिलांनी, बहिणीने, सगळ्यांनी म्हणजे मदत केली. माझ्या घरची हे फॅमिली आहे ना, त्यांनी सगळ्यांनी हे केलं.
हं. आणि काम करायला कोण-कोण येतं?
माझ्या मिसेस, हां
तुम्ही स्वतः करता संपूर्ण?
मी करतोय, माझी बहीण करते, भाऊ असते, माझी मिसेस असते.
हं.
हो, आम्ही एवढे आई वडील काय जरा हे वडील येतात कधी कधी, पण ते वयस्कर असल्यामुळे जास्त काही येत नाही ते. पण बाकीचे आम्ही इमर्जन्सी जर गरज आहे, इथं 4 माणसाची गरज आहे, तर मी घरचीच माझ्या आधी ती येते इथं सगळं.
साधारणतः किती माणसं लागतील आपल्याला एवढ्या टाक्यांचं नियोजन करण्यासाठी?
आता ह्याच्यात माणूस नाही लागत, एक जण जरी असलं ना सगळं सेटअप उभा करताना सुरुवातीला माणसं लागते. परत मग काय नाही, परत जेव्हा तुम्ही ह्याचे ग्रीडिंग करताय ना वेगवेगळं, त्यावेळेला दोघं ते तिघं जण लागते. ते दोघं जण आत जर असलं आणि एक जण फक्त त्या टाकीत नेऊन टाकाय, म्हणजे 3 जण लागते ते. बाकीचं तुम्ही बाकीचे एक जण अख्खं 25 नाही 50 टाक्याचं एक माणूस हँडल करू शकतोय. सकाळ काम नाही, सकाळी फिडिंग करणे, त्याचं आमोनिया बिमोनिया बघणे, स्लज काढणे, एवढंच. मग ते एक तासाभरात सगळं होतंय सकाळचं. 7:30ला जर काम चालू केलं तर 8:30-9 पर्यंत सगळं काम संपत. आणि संध्याकाळी 5-5:30ला नुसतं फिडिंगच करायचंय, बाकी काय नाही काम. एक माणूस त्याचा दुसरा व्यवसाय बघत बघत हे करू शकतो. शेती जर असली शेती बघत बघत जोडधंदा म्हणून करू शकतो.
आता महत्वाचा मुद्दा तो येतो हार्वेस्टिंगचा. तर हार्वेस्टिंग वर्षातून किती वेळा केलं जातं आणि कशा प्रकारे केलं जातं?
सुरुवातीचा तुम्ही माझा मासा जर आणला तर 6 महिने तो मला काय मोठा होस तर विकता येत नाही. एक 250-300 ग्रॅमच्या आसपास झाला की मग तिथून 12 महिने तुमच्याकडे मासा राहतो. त्याच्यानंतर तुम्ही आता ही टाकी ह्यातला ग्रेडिंग केलेली असते, ह्याच्यात मोठा असतो, त्यात मिडियम असतो, त्यात लहान असतो. सुरुवातीची टाकी निघते. ह्याच्यातला तुमच्याकडे 12 महिने मासा विकला, त्याला महिना दीड महिना जाऊ द्या, स्वतः जर विकला तर महिना दीड महिन्यात जाऊ द्या. त्याच्यानंतर त्या टाकीतला येतोय. त्या टाकीतलं झालं की तोपर्यंत आपण शिडा आणायचं, शिडा आणायचं, एक जी मोकळी टाकी एक एक्स्ट्रा ठेवायची, त्यात एक 5,000 जरी ठेवलं तरी शिड तोपर्यंत त्यातलाच मोठा झालेला ह्या मोकळ्या टाकीत तिथं टाकायचा. मग ती 12 महिने सायकलच चालू राहते विक्रीची. मग ती हार्वेस्टिंगला आणि सुरुवातीला 6 महिने नसते, नाहीतर तिथून 12 महिने तुमच्याकडे मासा कधी पण मिळणार तुम्हाला.
एक लॉट किती वेळ किती दिवस चालतो? एक लॉट?
आता आपल्या विक्रीवर आहे. आपण तुम्ही होलसेलमध्ये दिला तर एक दिवसात जातोय सगळा. आणि किरकोळ जर विकला तुम्ही रोजचा, मी म्हणत नाही लय 10-15 किलो विका, 15-20 किलो जरी विकला ना तर तुम्हाला त्याचा पैसा चांगला राहील. असं नाही लोक दुसऱ्यागत बाबा 300 400 500 किलो एकदमच विकला, तसं नाही. स्वतः विका, स्वतः करा, स्वतः विका, कारण तुम्ही करणार सगळी मेहनत तुम्ही करणार, पण नफा दुसरी घेऊन जाणार. त्याच्यामुळं स्वतः विकलेला चांगला आहे आणि लाजायचं नाही. लाजायचं नाही, स्वतः विकायचा. कारण की काय जरी कुठलं कष्ट काय करायचं असलं तर कष्टाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे लाजायची भानगडच नाही. 15 महिन्यात 2 जर ह्याची कल्चर काढली तरी एका 15 महिन्यात 2 कल्चर एका टाकीतनं जर काढले तर त्याच्यात 2 लाख रुपये होऊ शकतात. तर 8 टाक्याचा आपल्याला 16 एक लाख रुपये होऊ शकतात. तर त्यातला जरी निमा खर्च धरला 8 लाख रुपये तर एक 15 महिन्यात आपल्याला एक 8 लाखापर्यंत नफा राहिला पाहिजे.
हं, हं.
हो.
8 लाखापर्यंत नफा राहायला पाहिजे आणि उत्तम नियोजन तुम्ही केलेलं आहे. सगळं प्रॉपर नियोजन आहे.
हां.
आता मला सांगा की जे तरुण या व्यवसायात उतरत आहेत त्यांना तुम्ही कशा प्रकारे सल्ला द्याल? शेवटला कशा प्रकारे सल्ला द्याल? कशा प्रकारे त्यांनी उतरावं आणि संपूर्ण नियोजन करावं?
मग ह्या व्यवसायात का कुठल्या पण?
हां, या व्यवसायात.
ह्या व्यवसायात पहिलं तुम्ही ट्रेनिंग घ्या.
हं.
ट्रेनिंग घ्या आणि प्रोजेक्ट स्वतः चालवा.
हं.
स्वतः चालवा आणि स्वतः विक्री सगळं म्हणजे स्वतः स्वतः केलं ना तर ती एक लोकाच्या जी कामाला जायचंय ते आपला स्वतः लोकाच्याच कामाला जातोय हे समजून स्वतः करा तुम्ही, मग त्यात ते फायदाच आहे.
हं. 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 पण मॉर्टॅलिटी ज्यावेळेस व्हायला लागते त्यावेळेस ते भितात.
हो हो.
मग त्यावेळेस कसं सांगाल तुम्ही?
त्यावेळेला त्याच्यावर काय किरकोळ आहे सगळं. ती एक CaCO2 म्हणून चुना मिळतोय, चुना.
हं.
त्यावेळेला pH ह्याचं मोर्टलिटीचं कारण अमोनिया आणि pH TDSचा काही असं म्हणा मासा सगळं ती पाण्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो.
हं. हं. हं, हं.
मग ती pH आणि त्या हेच बघायचं आहे आपल्याला, अमोनियाचं बघायचं आहे.
हं.
बाकीचं मोर्टॅलिटीला मग टेम्परेचर थंडीच्या दिवसात थोडंफार होऊ शकते.
हं.
त्यावेळेला मग ते असं पॅकिंग जर असलं तर टेम्परेचर काय लय कमी होऊ शकत नाही ह्याचं.
हं.
बाकी मग मोर्टॅलिटी होऊ शकत नाही. मग फंगल बिंगल असलं तर मग त्याला ते आपण मीठ टाकतोय, खडे मीठ, खडे मीठ टाकतोय, त्या या खडे मिठानं बाकीच्या ह्याच्यामुळे ती होऊ शकत नाही.
हां. रोग वगैरे कोणते येतात आपल्याला?
त्यात एक फंगल होऊ शकतोय. फंगल म्हणजे त्याला असं डाग उठतात आणि एक असं त्याचं कल्ल्याच्या तिथं एक असं कापूस सारखं असं हे होऊ शकतं होतंय.
हां. हां. हं.
बाकी मग दुसरं काय नाही त्याला, दुसरं काय नाही.
दुसरं काय नाही.
मग हे ह्याच्यामुळंच अमोनिया बिमोनियामुळंच मरू शकतो किंवा ऑक्सिजनमुळं हे, बाकी त्याला कुठलं आजार नाही.
हं. हं. आता तुमच्याकडे मासे नेण्यासाठी येतात किंवा तुम्ही मासे घेऊन विक्रीसाठी जाता. ज्यावेळेस ते मासे घेतात त्यावेळेस त्यांचा अनुभव काय आहे आणि तुम्ही कोणता अनुभव सांगाल एखादा?
ही मासा काय असा, ही जर मासा खाल्ला आणि तुम्ही मार्केटमधला ह्याच्यातला खाल्ला ना, ही मासा वाढताना 400-500 ग्रॅमच्या पुढं वाढतोय.
हं.
आणि तुम्ही नदीतला धरणातला म्हणजे कुठं जे येतोय ना मार्केटला, ती 200-250 ग्रॅमच्या वर वाढत नाही मासा.
हं.
आणि त्याचा वास येतोय, ह्या माशाचा वास येणार नाही तुम्हाला.
हं.
तुम्ही असा वास जरी घेतला ना त्याचा तर वास येणार नाही. आणि त्या माशापेक्षा ह्याची चव चांगली लागते माशा.
हं. हं.
हे याला म्हणजे मांस आहे ना, मांस याच्यात मोठा असल्यामुळे मांस जास्त असते आणि काटाचा प्रकार आहे ना, हे मोठा जेवढा असेल ना मासा तेवढा काटा पण मोठा होतोय.
हं. हं.
त्यामुळं म्हणजे काटा लागायची कशात अडकायची काय भानगड होत नाही.
हं. मग वजन वाढीसाठी तुम्ही काय काय करता? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर तेच असेल यामध्ये.
आपलं फिडिंग आहे ती प्रोटीनचंच फिडिंग घालतोय.
हं.
सुकट, सोयाबीन, बोंबील ह्याच्यापासून ती बारीक फिश मिलमध्ये बनवून ती तयार केली असते.
हं. हां.
त्याच्यामुळे ती जर खाद्य घातलं ना तर ती मासा चांगला वाढतोय.
हां. हं.
चालेल. दादाने आपल्याला संपूर्ण त्यांचा अनुभव सांगितला, कसं ते संपूर्ण नियोजन करतात, या व्यवसायात फायदा कशा प्रकारे आपल्याला मिळतो, संपूर्ण माहिती आपल्याला दादा सांगितली. दादा, आता मला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि हे सांगा, पत्ता सांगा, जेणेकरून कोणाला काही शंका असेल तर ते तुम्हाला संपर्क करू शकतील. आणि तुमची जर विक्रीसाठी जी प्रोसेस असते ती पण सांगा, जर एखाद्याला पाहिजे असेल तर ते पण त्यानुसार ते सगळं नियोजन करू शकतील.
नाही, ह्या भागातलं जर कोण असलं तर इथं आपल्या जागेवर येऊन घेऊन जाऊ शकतोय. आणि नाहीतर मग अजून 1-2 महिन्यानं आपल्याकडे आता मासा सध्याला एवढा लय नाही. जर 1-2-2.5 महिन्यात आपण मच्छी मार्केटला, सातारा मच्छी मार्केटमध्ये जुना मोटर स्टँडच्या तिथं आपण रोज 4:30-5 नंतर तिथं विक्रीला तिथं जाणार आहे किंवा तिथं जागेवर पण रस्त्याच्या कडेला आहे आपलं, तिथं सुद्धा विकू शकतो. ह्या भागातलं असलं तर जागेवर येऊ शकते आणि मग सातारा भागात असलं तर मच्छी मार्केटला जाऊ शकते. माझा नंबर बिंबर मग माझं नाव शेखर गौतम मोरे, सोनगाव तर्फे सातारा. माझा मोबाईल नंबर आहे 9975844315.
दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही मोलाचा वेळ काढून एवढी संपूर्ण माहिती दिल्याबद्दल आणि इथून पुढची तुमची जी वाटचाल असणार आहे व्यवसायामध्ये त्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हां
धन्यवाद.
हां हां धन्यवाद.